जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक एकोणीसावा समास दहावा विवेक लक्षण या विषयाचे विवेचन करणार आहोत. मानवी जीवनात यशस्वी होण्यासाठी विवेकाची खूपच आवश्यकता असते. विवेक म्हणजेच माणसाची बौद्धिक क्षमता होय. बुद्धीमुळे माणूस जीवनातील सर्व ध्येय प्राप्त करू शकतो. विवेकामुळे मनुष्याला आपले ध्येय कोणते, आपली साधना कोणती, जग कसे आहे, स्वानुभवाची लक्षणे कोणती, प्रपंचाचे स्वरूप काय आहे इत्यादी सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतात. म्हणून विवेक हा जीवनात महत्त्वाचा भाग आहे. या विवेकाबरोबरच माणसाला वैराग्याचीही खूपच आवश्यकता असते. वैराग्यामुळे माणसाला आपल्या देहासकट सर्व दृश्य वस्तूंची किंमत ही आत्मज्ञानापेक्षा कमी वाटते. देहातून सुख घेण्याची प्रवृत्ती शून्य होते. माणसाला हवे काय आणि नको काय याची आसक्ती कमी होते. त्यामुळे तो मनाने कोठेही आणि कशातही गुंतून राहत नाही. विवेक आणि वैराग्य या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. विवेकाच्या अभावी वैराग्य हे तर्कशून्य बनते, तर वैराग्याच्या अभावी विवेक हे अपूर्ण होते. विवेक आणि वैराग्यामुळे माणूस हा आतून व बाहेरून मोकळा होतो. त्याच्या बोलण्याचालण्यात थोडाही विरोधाभास आढळत नाही. अशा लोकांचे जीवन बघून लोक आश्चर्यचकित होतात. माणूस जीवनात इंद्रियगोचर दृश्य जगात जितक्या सहजपणे राहतो तो तितक्याच सहजपणे अतिंद्रिय अदृश्य जगात सुद्धा राहतो. इंद्रियगोचर दृश्य जग हे इतर प्राणी, माणसे आणि पंचभूतात्मक जडवस्तू यांचे बनलेले असते, तर अतिंद्रिय अदृश्य जग हे केवळ संकल्पनांचे बनलेले असते. मानवी जीवनात या दोन अंगांनाच प्रपंच आणि परमार्थ असे ओळखले जाते. ही दोन्ही अंगे एकमेकावर अवलंबून आहेत. तरीही संकल्पनांचे जग हे जड वस्तूंच्या जगापेक्षा श्रेष्ठ आहे. माणसाच्या संकल्पनांचे जग हे त्याच्या विवेकशक्तीमधून निर्माण होते. जो माणूस प्रपंच सांभाळून परमार्थ करतो त्याचे जीवन हे अधिक सुखसंपन्न व सर्वकष असते. प्रपंचात काय किंवा परमार्थात काय, विवेक ही फार मोठी शक्ती आहे. प्रपंचात माणसाने नेहमी विवेकाने वागून प्रयत्नशील राहावे आणि प्रसंग ओळखून वागावे. त्यामुळे त्याला जीवनात कधीच अपयश येणार नाही. अपयश हे अविवेकीपणाचे फळ आहे. परमार्थात सुद्धा माणसाने देव कोण आहे व मी कोण आहे याचा विवेकाने शोध घ्यावा आणि विश्वाची उभारणी व संहारणी ही गुरुमुखाने श्रवण करून समजून घ्यावी. जड, चंचल आणि निश्चळ अशा तीन प्रकारातून सद्वस्तू अनुभवास येते. चंचळाबरोबर काळ जन्मास येतो. आपले मन हे चंचळाचे प्रतीक आहे. जोपर्यंत आपण मनाच्या अधीन आहोत तोपर्यंत आपल्यावर काळाचे वर्चस्व असते. देव हा निर्गुण व निश्चळ परमात्मा आहे. त्याच्यापाशी काळ हा विराम पावतो. आपण स्वतः आत्मस्वरूप आहोत. त्यामुळे मी आणि देव हे एकच आहोत असा प्रत्यक्ष अनुभव येणे याचेच नाव परमार्थ होय. हा अनुभव येण्यास विवेक आणि वैराग्य याची आवश्यकता असते. विवेकाने अंतरंगातील वासना क्षीण होते, तर वैराग्याने प्रपंचाकडील मनाची आसक्ती कमी होते. अशा रीतीने जो माणूस आत बाहेर दोन्ही अंगाने मोकळा होतो तोच माणूस हा भवसागर तरून जातो. सारांश असा की आपण स्वतः या भवसागरात तरावे व गोड शब्दांनी लोकांना शिकवून त्यांना तारावे आणि त्यांच्यासाठी झिजून कीर्तिरूपे मागे उरावे, यालाच कृतार्थ जीवन असे म्हणतात. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी विवेक लक्षण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा, सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.